या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे.
भारतीय पोलीस कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला तो कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भारतीय पोलीस कायदा हा विद्यार्थी मित्रांनो सन अठराशे एकसष्ट या वर्षी अस्तित्वात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, सी बी आय यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली होती? C B I Central Bureau of Investigation म्हणजे सी बी आयची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एक एप्रिल सन एकोणीसशे त्रेसष्ट या दिवशी विद्यार्थी मित्रांनो सी बी आयची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सन एकोणीसशे चोपन्न या वर्षापासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, चित्रलिपी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? बा चित्रलिपी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वसंत आबाजी डहाके यांचा चित्रलिपी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, प्रशासकीय सेवामध्ये बदल्यासंबंधामध्ये कायदा करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्र राज्य. विद्यार्थी मित्रांनो प्रशासकीय सेवामध्ये बदल्यासंबंधात कायदा करणारे महाराष्ट्र हे देशामधलं पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, भारताने बघा संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह अवकाशामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी सोडला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, भारताने संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह म्हणजे आर्यभट्ट हा उपग्रह सन एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये अवकाशामध्ये सोडला होता. प्रश्न क्रमांक सातवा पहा, शिक्षण हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमधला तो विषय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, शिक्षण हा विषय विद्यार्थी मित्रांनो समवर्ती सूची या या सूचीमधला तो विषय आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, भारतामधले सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामधलं सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा कोलकाता या ठिकाणी भारतामधले सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, जगामधले सर्वात मोठे धरण थ्री गॉर्जेस खालीलपैकी कोणत्या जगामधले सर्वात मोठे धरण थ्री गॉर्जेस खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, जगामधलं सर्वात मोठे धरण विद्यार्थी मित्रांनो चीन या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, कुद्रेमुख लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कुद्रेमुख हा लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा, कुद्रेमुख हा लोहपोलाद कारखाना कर्नाटक या राज्यामधला तो लोहपोलाद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हैदराबाद हे शहर विद्यार्थी मित्रांनो मोशी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा प्रदेश इंडोनेशिया या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, जागतिक जल दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक जल दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, बावीस मार्च या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक जल दिन असतो. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, प्रवासी भारतीय दिवस म्हणून खालीलपैकी कोणत्या बघा प्रवासी भारतीय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, नऊ जानेवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो भारतीय प्रवासी दिन असतो. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, जगामधले सर्वात मोठे नदीमधलं बेट माजुली हे बेट खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, जगामधलं सर्वात मोठं नदीमधलं बेट हे माजुली बेट आहे विद्यार्थी मित्रांनो. ब्रह्मपुत्रा नदीमध्ये माजुली हे सर्वात मोठे बेट आहे, जे की या ठिकाणी बघा आसाम या राज्यामधलं ते बेट आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, ग्लोबल वॉर्मिंगला खालीलपैकी कोणता वायू हा जबाबदार वायू असतो? बघा, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान वाढ. बघा, जागतिक तापमान वाढीला खालीलपैकी कोणता वायू हा जबाबदार वायू असतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न असतो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कार्बन डायऑक्साईड हा वायू विद्यार्थी मित्रांनो ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असणारा तो वायू आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कोलकाता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कॅस्पियन सरोवर हे जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, ओझोनचा थर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते परिमाप वापरतात? ओझोनचा थर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते परिमाप वापरतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, ओझोनचा थर मोजण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो डॉब्सन या ठिकाणी एकक वापरतात. प्रश्न क्रमांक वीस पहा. बघा, प्रश्न क्रमांक वीस पहा, अडतीस अक्षांश रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमा? अडतीस अक्षांश सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्यामधली जी सीमारेषा आहे विद्यार्थी मित्रांना अडतीस अक्षांश सीमारेषा असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बावीस पहा, लोकनायक हे खालीलपैकी कोणाचं टोपण नाव? लोकनायक हे पुढीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील जयप्रकाश नारायण यांचं विद्यार्थी मित्रांनो लोकनायक हे टोपण नाव आहे. बघा प्रश्न क्रमांक तेवीस पहा, जगप्रसिद्ध पिरॅमिड्स खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहेत? बघा जगप्रसिद्ध पिरॅमिड्स विद्यार्थी मित्रांनो इजिप्त या देशामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे विद्यार्थी मित्रांनो अमृतसर या शहराला म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला खालीलपैकी कोण? ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला खालीलपैकी कोण आहे? बघा आशापूर्णा देवी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, कथकली हे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी सम कथकली हे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा कथकली बघा शास्त्रीय नृत्य विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, जगामधला सर्वात खोल मरियाना हा गर्ता खालीलपैकी कोणत्या महासागरामधला तो गर्ता आहे? बघा जगामधला सर्वात खोल गर्ता मरियाना हा गर्ता विद्यार्थी मित्रांनो पॅसिफिक या महासागरामधला तो गर्ता आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, पृथ्वीवर दिवस आणि रात्र खालीलपैकी कशामुळे होतात? पृथ्वीवर दिवस आणि रात्र खालीलपैकी कशामुळे होतात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पृथ्वीच्या परिवलनामुळे विद्यार्थी पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे होत असतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या शहरामधून जाते? बघा मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या शहरामधून जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील ग्रीनविच या शहरामधून मूळ रेखावृत्त जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निलगिरी पर्वतामधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे? बघा हा प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये असतो विद्यार्थी मित्रांनो. निलगिरी पर्वतामधलं सर्वात उंच शिखर म्हणजे दोडाबेटा हे शिखर निलगिरी या पर्वतामधलं सर्वात उंच ते शिखर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विषुववृत्तीय या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? विषुववृत्त या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा विषुववृत्तामध्ये विद्यार्थी मित्रांनो आरोह या प्रकारचा प्रामुख्याने पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र बघा महाराष्ट्र राज्याचा क्षेत्रफळानुसार भारतामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा बघा देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक लाल ग्रह असे पुढीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हणतात? लाल ग्रह.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मंगळ या ग्रहाला लाल ग्रह या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता विद्यार्थी मित्रांनो, भारताचं राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वात प्रथम सन एकोणीसशे अकरा मध्ये ते सर्वात प्रथम गायण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, हुतात्मा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? हुतात्मा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, तीस जानेवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो हुतात्मा दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला केसरी रंग हा खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा केसरी रंग हा विद्यार्थी मित्रांनो साहस आणि त्याग यांचे या ठिकाणी या ठिकाणी प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिल्का हे भारतामधलं प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा चिल्का हे भारतामधलं प्रमुख सरोवर ओरिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा अयोध्या हे शहर विद्यार्थी मित्रांनो शरयू नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पहा, नारकोडम हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नारकोडम हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता अंदमान आणि निकोबार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चाळीस पहा, वाघांचं राज्य असे पुढीलपैकी कोणत्या राज्याला संबोधले जाते? वाघांचे राज्य म्हणून पुढीलपैकी कोणत्या राज्याला संबोधले जाते? बघा वाघांचं राज्य म्हणून विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्याला संबोधले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेट्रोलियम व प्राकृतिक गॅसच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा पेट्रोलियम व प्राकृतिक गॅसच्या उत्पादनामध्ये विद्यार्थी मित्रांनो गुजरात हे राज्य देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोह खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडते? बघा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोह विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सापडते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नांदूर मधमेश्वर हे बघा पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेलं राष्ट्रीय अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा नांदूर मधमेश्वर बघा पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तेवीस जून या दिवशी विद्यार्थी मित्रांनो बघा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा नंदुरबार हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो कोक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, सर्वात कमी पावसाचा जिल्हा खालीलपैकी बघा सर्वात कमी पावसाचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सोलापूर हा जिल्हा सर्वात कमी पावसाचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंदनाचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा चंदनाचे बघा सर्वाधिक उत्पादन विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा कर्नाटक या राज्यामध्ये चंदनाचं सर्वाधिक उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ऐतिहासिक प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला? बघा मराठी सत्तेचा बघा उत्कर्ष हा ऐतिहासिक प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील न्यायमूर्ती रानडे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या बघा मुस्लिम लीगची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा मुस्लिम लीगची स्थापना विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे सहा मध्ये मुस्लिम लीगची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द भारतीय राज्यघटनेच्या सणामध्ये समाविष्ट करण्यात आले होते? बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खाली पहा महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दक्षिणोत्तर विद्यार्थी मित्रांनो सातशे किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामधली नदी नाही? बघा या ठिकाणी चार नद्या आहेत, यापैकी कोणती एक नदी आहे कोकणामधली नदी नाही? बघा कोयना ही नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामधली नदी नाही. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तापी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, संगमनेर आणि नेवासे ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा संगमनेर आणि नेवासे ही शहरे विद्यार्थी मित्रांनो प्रवरा नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, बिंदुसरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा बिंदुसरा धरण विद्यार्थी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बिंदुसरा धरण विद्यार्थी मित्रांनो बीड या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील हळद या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही, तर हळद या पिकाचा समावेश मसाल्याचे पदार्थ यांच्यामध्ये होत असतो. प्रश्न क्रमांक बघा, राजेवाडी हे ठिकाण कोणत्या फळासाठी? बघा राजेवाडी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो राजेवाडी हे ठिकाण बघा अंजीर या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थळ बघा थळवाय शेत हा खत कारखाना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, थळवाय शेत खत कारखाना विद्यार्थी मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, या ठिकाणी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. बघा थंड हवेचं ठिकाण आहे आणि जिल्हा आहे, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पाचगणी सातारा बरोबर आहे, माथेरान रायगड बरोबर आहे, तोरणमाळ नंदुरबार बरोबर आहे, आंबोली कोल्हापूर बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी चुकीची जोडी राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे सर्व किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? बघा प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड विद्यार्थी मित्रांनो हे सर्व किल्ले बघा बघा प्रतापगड बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सातारा या जिल्ह्यामधले किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेडसे लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या बघा बेडसे लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे बेडसे लेणी विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते बारामती यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे पुणे ते बारामती यांच्या दरम्यान विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा दिवे घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील जिल्हा अधिकारी हे रोजगार हमी योजना या ठिकाणी जिल्हा स्तरावरचे प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सहकार विषयक बघा सहकार विषयक पहिला कायदा देशामध्ये कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन एकोणीसशे चार मध्ये बघा सहकार विषयक पहिला कायदा देशामध्ये संमत करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी ही राज्यामध्ये पठारी देशामधून वाहत नाही? बघा पठारी भागामधून खालीलपैकी कोणती नदी ही वाहत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सूर्या ही नदी विद्यार्थी मित्रांनो पठारी भागामधून वाहत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा महाराष्ट्र राज्यामधला बघा नेरळ माथेरान हा लोहमार्ग पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा लोहमार्ग आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील राज्यामधला नेरळ माथेरान हा लोहमार्ग विद्यार्थी मित्रांनो अरुंद मापी या प्रकारचा तो लोहमार्ग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ ने खालीलपैकी कोणती दोन शहरे ही जोडलेली आहेत? बघा ऑप्शन क्रमांक पुणे सोलापूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी नदीचे खोरे भारतामध्ये कितव्या क्रमांकाचं नदी खोरे आहे? बघा गोदावरी नदी खोरे विद्यार्थी मित्रांनो बघा देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाचं नदी खोरे आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुकडी योजनेचा फायदा खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांना मिळतो? बघा कुकडी योजनेचा फायदा कोणत्या दोन जिल्ह्यांना मिळतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पुणे व अहमदनगर या दोन जिल्ह्यांना मिळतो. प्रश्न क्रमांक बावीस डेक्कन क्वीन ही रेल्वे पुढीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? डेक्कन क्वीन. बघा डेक्कन क्वीन ही रेल्वे मार्ग विद्यार्थी मित्रांनो पुणे ते मुंबई या महामार्गावर डेक्कन क्वीन ही रेल्वे धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये अगदी उत्तरेस असलेली नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? कोकणामध्ये बघा अगदी उत्तरेकडे असलेली नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन दमनगंगा ही नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे असलेली नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतीचे नाव खालीलपैकी काय आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतीचे नाव बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला, कोकणामध्ये कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? बघा उष्णकटिबंधीय सदाहरित वने प्रामुख्याने कोकणामध्ये आढळणारी वने आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या खाणी आहेत? कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तीन जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बॉक्साईटच्या खाणी आहेत. प्रश्न क्रमांक बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं? बघा चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण? चांदोली. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील वारणा नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून विद्यार्थी मित्रांनो वर्धा ही नदी वाहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये नारळाचे सर्वाधिक क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा सर्वाधिक क्षेत्र विद्यार्थी बघा नारळाचे सर्वाधिक क्षेत्र विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी नारळाचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला बघा कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखलं? कोकणचे गांधी म्हणून बघा आप्पासाहेब पटवर्धन यांना विद्यार्थी मित्रांनो कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो रंकाळा हा तलाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र विद्यार्थी मित्रांनो नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गेटवे ऑफ इंडिया हे बघा भारताचं प्रवेशद्वार खालीलपैकी कोणत्या वर्षी बांधण्यात आले होते? गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार.
बघा सन एकोणीसशे अकरामध्ये बांधण्यात आले होते. प्रश्न क्रमांक बघा, गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्धीस आलेले बघा वज्रेश्वरी हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा वज्रेश्वरी हे स्थळ विद्यार्थी मुंबई उपनगर या ठिक या जिल्ह्यामध्ये आहे. बघा हर्णे हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? हर्णे हे बंदर रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे. बघा महाराष्ट्रामध्ये बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही गोवा या राज्याशी संलग्न आहे? कोणत्या एका जिल्ह्याची सीमा ही गोवा या राज्याशी संलग्न आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सिंधुदुर्ग या जिल्ह्याची सीमा विद्यार्थी मित्रांनो गोवा या राज्याशी संलग्न आहे. बघा हळदीच्या उत्पादनासाठी बघा हळदीचे बघा उत्पादन सर्वाधिक प्रसिद्ध जिल्हा खालीलपैकी कोणता हळदीच्या उत्पादनासाठी सर्वात प्रसिद्ध जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? सांगली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा सांगली जिल्ह्यामध्ये बघा सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी राखीव आहे? बघा सांगली जिल्ह्यामध्ये बघा सागरेश्वर हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो पक्ष्यांसाठी ते राखीव आहे. घोडा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी बघा सारंग या ठिकाणी घोडा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आहे. सारंग म्हणजे हत्ती. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, ललाट या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ललाट बघा ललाट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो कपाळ या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. अहंकार या शब्दाचा विद्यार्थी मित्रांनो विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अहंकार. विनम्रता या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चारही बाजूने पाण्याने वेढलेला भूप्रदेश म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा चारही बाजूनी बघा पाण्याने वेढलेला भूप्रदेश म्हणजे बेट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा नवीन मतांचा पुरस्कार करणारा त्यांना खालीलपैकी काय? नवीन मतांचा पुरस्कार करणारा नवमतवादी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. थंडा फराळ करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. थंडा फराळ करणे बघा थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. अडकित्ता, खलबत्ता, गाजर हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा राजवाडा हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासास या ठिकाणी राजवाडा राजांचा वाडा बघा तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? मुडदूस ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे. बघा बघा खालीलपैकी सर्वात मोठा कागद कारखाना खालीलपैकी कोणता आहे? बघा नेपानगर विद्यार्थी मित्रांनो जो की मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे तो सर्वात मोठा कागद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पृथ्वी आपल्या अक्षावर कोणत्या दिशेने फिरते? बघा पृथ्वी आपल्या अक्षावर खालीलपैकी कोणत्या दिशेने फिरते?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, पश्चिमेकडून पूर्वेकडे विद्यार्थी मित्रांनो पृथ्वी आपल्या अक्षावरती फिरत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभेमध्ये बघा सदस्यांची सर्वाधिक संख्या खालीलपैकी किती असू शकते? लोकसभेमध्ये सदस्यांची सर्वाधिक संख्या खालीलपैकी किती असू शकते? बघा, पाचशे बावन्न या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सर्वाधिक एवढीची या ठिकाणी सदस्य संख्या असू शकते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.